मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलो आहे. मराठा आरक्षण संदर्भात उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. उद्या कोणता निर्णय येणार आहे, संपूर्ण राज्याचं लक्ष या निर्णयाकडे लागू लागले आहे. संपूर्ण राज्यामध्ये हा निर्णय लागू होणार आहे. मराठा आरक्षण काय आहे लेटेस्ट अपडेट. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. काय आहे आंदोलन, तर मराठा आरक्षण जे काही मागण्या आहे मराठी वर्गाच्या, या मागण्या पूर्ण करण्यासाठी आझाद मैदान या ठिकाणी दोन ते तीन दिवसामध्ये आंदोलन चालू आहे. संपूर्ण राज्यातून मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहे. मग आता उद्याचा दिवस कसा महत्त्वाचा आहे, उद्या हायकोर्टामध्ये याबद्दल संदर्भात निकाल येणार आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात निर्णय लागू होणार आहे. मग मराठा आरक्षण नेमकी काय आहे, तर जे काही मराठा आरक्षण जे आहे हे दहा टक्के दिलेलं आहे. याच्यावरती सरकार जे काय आहे सूचना देणार आहे आणि मराठी प्रवर्गाला कोणत्या कोट्यातून आरक्षण देण्यात येणार आहे याच्यावरती उद्या निर्णय होणार आहे. मग याच्यासाठी कागदपत्र पडताळणी होणार आहे, हायकोर्टामध्ये उद्या निर्णय होणार आहे. कारण का बघितलं आपण, मराठा आरक्षण महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाचा सध्याचा विषय आहे. मराठा आरक्षण जर मराठी समाजाला देण्याचं असेल तर ते कोणत्या तत्वावरती बसणार आहे, कोणत्या कमिशनवरती बसवायचं आहे, याविषयीची मोठी प्रमाणात समिती नेमलेली आहे. मग याच्यामध्ये शिंदे समिती आहे, जे काही न्यायमूर्ती आहे शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली. आता बघा, मराठा समाजांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र कधी मिळणार आहे, सरकार याविषयीचा निर्णय कधी घेणार आहे, याची सर्व शेतकरी असतील, सर्व मराठा वर्ग असतील, विद्यार्थी असतील, पालक असतील. कारण का बघा, मराठा आरक्षण हे शे जे काही आपली नोकरी आहे, शिक्षण आहे, या सर्वासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मग येत्या एक ते दोन दिवस अतिशय महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रात हायकोर्टाने जी काही अंमलबजावणी करण्याचा आज निर्णय दिलेला आहे, याच्यामध्ये असं ठरवून दिलेलं आहे की आझाद मैदानावरतीच उपोषण व्हायला पाहिजे, या ठिकाणी इतर ठिकाणी नको. मग आता कोणता आयोग याच्यावरती आपल्याला लागू होणार, कोणता निर्णय येणार, याकडे सर्व मराठा वर्गाचं लक्ष आहे. मराठा आंदोलनासंदर्भात सर्वात महत्त्वाचा निर्णय उद्या येणार आहे की आरक्षण कोणत्या बेसिसवर द्यायचं. शिंदे कमी शिंदे कमिशन असेल, त्याचनंतर हैदराबाद आयोग असेल, त्याचबरोबर जे काही कोल्हापूर आयोग असेल, या दोन तीन आयोगांच्या धर्तीवरती हा निर्णय देता येणार आहे आणि मराठा आरक्षणाचा तोडगा उद्या निघणार आहे. मागच्या वर्षी जे काही शिंदे सरकार होते यांनी तात्पुरतं आरक्षण दिलेलं होतं, परंतु ते आरक्षण हायकोर्टामध्ये जास्त दिवस टिकलेलं नव्हतं. परंतु आता असं कोणतं आरक्षण आहे ते मराठी समाजाला देता येईल, मग ओबीसीमध्ये देता येईल की नवीन प्रवर्गामध्ये देता येईल, याकडे उद्या आपलं लक्ष लागणार आहे. तर मराठी समाजाचं असं म्हणणं आहे की ओबीसी अंतर्गत जे काही हमखास कायम टिकणारं आरक्षण मिळायला पाहिजे. यावरती आपल्याला मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आणि मराठा आरक्षणासंदर्भात उद्या अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, जे गेल्या दोन ते तीन दिवसापासून उपोषण चालू आहे, याच्यावरती उद्या निर्णय निघण्याची शक्यता आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र उद्या कदाचित देऊ शकतात. मनोज जरांगे पाटील यांचं जे काही आंदोलन आहे ते यशस्वी होणार आहे, याबद्दल काही शंका नाही. मराठा समाजातील आरक्षणाच्या विषयीची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.